Hi, say hi, say hi. <laughs> तर नमस्कार, सगळेजण कसे आहात? आणि आता बघू शकताय तुम्ही चिऊ काय करतीये. तर चिऊ आता एक रेसिपी पाहिजे झाली आहे तिला, खाऊ पाहिजे झाले म्हणून बसली ती आता वाट बघत. ती केव्हाची लागली आहे मला की खाऊ पाहिजे, खाऊ पाहिजे. तर ते काय खाऊ आहे ते तुम्हाला थंबनेलवरून कळालंच असेल. तर तिला केक पाहिजे झाला, हॅपी टू you, म्हणजे हॅपी बर्थडे टू you बनव मम्मा, हॅपी टू you कर असं म्हणायला लागली ती. म्हटलं की भोपळा आहे माझ्याकडे, तर त्या भोपळ्यापासून मी दोन प्रकारच्या रेसिपी तुम्हाला आज दाखवणार आहे, शेअर करणार आहे तुमच्यासोबत. हा बोल. चिवला बघा, स्वतःनीच बोलायचं असतं, तिला कॅमेरा स्वतः पकडायचा असतो. थांब. हा, असं पकडा, असं पकडा. तर तिला स्वतःनी कॅमेरा पकडायचा आहे. तर आज काय रेसिपी बनवणार आहे? हा, तिला असं ना लॉंग सेंटेन्स बोलायला आवडतात. असं तिला वाटतं की मला पण खूप सारं मोठे मोठे शब्द बोलायचे आहे. तिला खूप एक्सायटेड असते ती. काहीतरी नवीन शिकली ना की तिला असं वाटतं की मम्मा हे बघ मी काय शिकली, आणि सारखं तेच बडबडून दाखवते. हा, तर चला मग रेसिपीकडे वळूया. भोपळा आपण चिरून घेतलाय छानपैकी, है ना. इकडे बघा, भोपळा आपण बिया काढून वरचं जे असतं आवरण, तर ते म्हणजे जे जाळी जाळीसारखं असतं ना, तर ते वरचं सगळं बियांचं जे पातळ थर असतो तर तो सगळा काढून घेतलाय. तशीच ठेवलेत आपण, सालानंतर काढायची आहेत. तर ह्याला कुकरमध्ये आपण वाफवून घेणार आहोत. इकडे काय करूया आपण, सगळा भोपळा आहे ना आपण याच्यात टाकूया. तुला टाकायचंय? हा टाक. थोडंसं उगाच पाणी घालणार आहे, वाफेवरती पण शिजतं, पण मी थोडंसं उगाच पाणी घालते. थोडंसं पाणी घालायचं बस. भोपळा बघा, मी 2 शिट्टा काढून घेतलेत फक्त, आणि किती छान सुंदर शिजलाय बघा. असा छान सुंदर शिजवून घ्यायचा. ते बघा आता हा ना भोपळ्याच्या साली आहे बघा, असं पटकन निघतात. हा जरासं प्रेस केला ना तुम्ही, हे बघा असं असं सगळ्या साली ना काढून घ्यायच्या, आपोआपच निघतात 2 शिट्टीमध्ये. तुम्हाला जर वाटलंच तर 3 शिट्टी काढून घ्या, पण काही गरज नाही. आणि पाणी पण तुम्ही ना नाही घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल, घातलं तरी चालेल. तुम्हाला जर वाटत असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. वाफेवरती पण छान शिजतं, पण भोपळा लक्षात ठेवा की छान शिजला पाहिजे. हा काय करायचं आहे बघा, हे हाताने ना गार झाला ना की मग हाताने असं सगळं प्रेस करून घ्यायचं. म्हणजे कुठे असं घट्ट काहीतरी लागत असेल, देठाचा भाग वगैरे चुकून राहिला असेल ना, तर तो काढून घ्यायचा. असं मस्त पुरं एकजीव झालं पाहिजे. चमच्याने केलं तरी चालेल, पण हाताने केलेलं कधीही चांगलं एकजीव होतं. हे बघा, असं गाठी गाठी नाही राहिल्या पाहिजे. खूप सुंदर वास येतो ह्याचा.
हे बघा, असं सगळं गाठी गाठी फोडून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर काय करायचं, हे आहे आपलं चपातीचं पीठ, तर ते जितकं ह्याच्यामध्ये खपून जाईल तर तेवढं चपातीचं पीठ घालायचं. आपल्याला अंदाज कळतोच की पातळ केवढं होतंय, जाड केवढं होतंय, तर त्याच्यानुसार. तर मला वाटतंय एक पाव, एक जी स्लाईस असते भोपळ्याची, तर तेवढा भोपळा होता, तेवढ्या भोपळ्याचे काप होते, तर पाव किलो म्हटला तरी चालेल, छोटा भोपळा होता. तर ते बघा असं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यात ना काय काय घालायचं ते दाखवते. त्यात ना हे बघा, एक छोटा कांदा घेतेय मी, सारी कोथिंबीर घालायची आहे आपल्याला. तर कोथिंबीर बारीक चिरून, स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर इथे टाकतोय आपण पाव चमचा हळद, 1 चमचा चटणी घालतोय आपण, 1-1.5 चमचा. तुमच्या तिखटाची तुमची जशी टेस्ट असेल त्याच्यानुसार, म्हणजे माझं जास्त तिखट आहे तिखट, तर मी 1 चमचा तिखट टाकलंय. नंतर इथे घालतेय मीठ. मला जर याच्यात मळायला एक्स्ट्राचं जर पाणी लागलं तर वरून पाणी घातलं तरी चालेल. मला वाटत नाही आता मला पाणी लागेल म्हणून, कारण भरपूर पातळ आहे अजून माझं मिश्रण. त्यामुळे असं व्यवस्थित सगळं एकजीव होईपर्यंत मळून घ्यायचं. भरपूर सारी कोथिंबीर टाकला ना की काही प्रश्न नाही, छान पण लागते. हे बघा असं आपण जसं चपातीचं किंवा पुऱ्यांचं पीठ मळतो ना, अगदी तसंच मळायचं. हे बघा असं. आता इथे ना मी ताट घेतलंय, ताट पालथं ठेवायचं आणि त्याच्यावरती लाटणार आहे, कारण जास्त पीठ पण लावणार नाही आहे मी, थोडं थोडं पीठ लावणार आहे. जर तुम्ही ताटावर लाटलं ना तर तुम्हाला जास्त पीठ लागत नाही. तर पीठ बघा आपलं किती छान भिजलं आहे. एक मी 5 ते 10 मिनटं ठेवलं होतं त्याला भिजत, तसंच छान एकजीव होऊ देत आणि थोडंसं फुलून येऊ दे म्हणून. आता छानपैकी एकदम होईल, शक्य होईल तेवढं पातळ लाटायचं आहे. तर हे बघा मस्तपैकी मऊ लुसलुशीत पीठ झालं, त्यामुळे अगदी सहज लाटता पण येतं. थोडं थोडं पीठ लावून आपल्याला लाटायचं आहे. तुम्हाला जर तीळ आवडत असतील ना तर पीठ मळताना वरती तीळसुद्धा घातले तरी चालेल, किंवा जेव्हा तुम्ही गोळा बनवता तर त्याच्यावरती तीळ थोडेसे ठेवून प्रेस करायचं आणि मग लाटलं तरी चालेल. तर आपण काही तीळ घातलेले नाही आहेत, पांढरे तीळ. इकडे तवा गरम झाला आहे मस्तपैकी, जास्त कडकडीत तवा गरम झाला पाहिजे. आता याच्यावरती आपला जो पराठा आहे तो टाकून द्यायचा. छानपैकी एका साईडने पहिला भाजून घ्यायचा आणि नंतर मी भरभरून असं तूप वापरणार आहे, तर तूप लावून आपण भाजणार आहोत. तेल लावलं तरी चालेल, तूप असेल तर तूप लावून भाजा.
हे पराठे ना प्रवासात पण आपण घेऊन जाऊ शकतो. 4 दिवस काहीच होत नाही. जर तुम्ही कुठेतरी फिरायला जात असाल तर तुम्ही घेऊन जाऊ शकता. लोणच्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत, शेंगदाण्याच्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. दह्यासोबत तर खूप अप्रतिम लागतात. तर प्रवासासाठी खूप छान पदार्थ आहे घेऊन जाण्यासाठी. लाँग जेव्हा आपण कुठेतरी पिकनिकला वगैरे जातो तर तेव्हा तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि भरपूर पौष्टिक पण आहे. छानपैकी बघा भाजलेला आहे मस्त. खरपूस असा मी भाजून घेणार आहे. दोन्ही साईडून छान भाजून घ्यायचा. झालेले आहेत आपले भोपळ्याचे पराठे. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे झालेले आहेत. म्हणजे कांदा घातला म्हणून फुगले नाहीत असं पण झालं नाही आहे आणि कांदा घातला म्हणून खराब होतील असं पण होणार नाही. 4 दिवस अगदी छान प्रकारे राहतात. दह्यासोबत, खोबऱ्याच्या चटणीसोबत किंवा तुम्ही पातळ बटाट्याची भाजी केली तर त्याच्यासोबत खाऊ शकताय. पिवळी बटाट्याची भाजी केली तर त्याच्यासोबत खाऊ शकताय. खूप अप्रतिम पदार्थ होतो, नक्की करून बघा. आपल्याला फक्त भोपळ्याच्या घाऱ्या माहिती आहेत, हा पदार्थ सहसा भरपूर जणांना माहिती नाही आहे, म्हणून म्हटलं की तुमच्यापर्यंत शेअर करावा. खूप छान होतो.